नमस्कार. मनस्विता स्वप्नापासून कर्तृत्वापर्यंत या कार्यक्रमाच्या आजच्या नवीन भागात मी रुपाली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्यापैकी अनेक जणी वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करतात, म्हणजे सगळेच जण करतात. काही जण मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असतील, काही क्रिएटिव्ह क्षेत्रात काम करत असतील. पण आज मनस्वितेच्या या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला भेटायला आलेले आहेत वैशाली जाधव, ज्यांनी अशा वेगवेगळ्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना एकत्र आणलंय आणि एक नवीन संकल्पना सुरू केलेली आहे. चला तर मग त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या या वेगळ्या संकल्पनेबद्दल, जिचं नाव आहे चारचौघी. नमस्कार वैशाली.
नमस्कार.
चारचौघी, खरं तर चारचौघी म्हटलं की चार बायका एकत्र येत आहेत आणि काहीतरी करत आहेत.
हो.
पण तुमच्या या चारचौघी संकल्पनेमध्ये काहीतरी हे खूप वेगळ्या प्रकारचं आहे.
हो.
तर मला आणि आपल्या प्रेक्षकांना चारचौघी या संकल्पनेबद्दल जरा सांगा ना, की ही नक्की काय आहे आणि कशा प्रकारे काम करते.
नमस्कार, मी वैशाली जाधव, चारचौघीची फाउंडर आहे. आमच्या शॉपचं नाव आहे चारचौघी अस्सल खरेदीचं माहेरघर. म्हणजे नावातच आपल्या तो जिव्हाळा येतो. आणि हे जे शॉप आहे ना, हे आम्ही डोंबिवलीमध्ये पहिल्या म्हणजे प्रथम सगळ्या महिलांनी मिळून चालू केलेलं आहे. ज्या महिलांना स्वतःचा व्यवसाय करावासा वाटतो त्या महिलांना आम्ही एक संधी देतोय की त्यांनी या आपला स्वतःचा व्यवसाय पुढे न्या. आजकाल स्त्रिया एवढ्या पुढे गेलेल्या आहेत, त्या व्यवसाय क्षेत्रामध्ये पण पुढे येऊ दे, तशाच व्यवसाय क्षेत्रामध्ये पुढे याव्यात यासाठी आम्ही चारचौघी संकल्पना आम्ही म्हणजे आणलेली आहे.
बरोबर. चारचौघी अशा या वेगळ्या संकल्पनेवर आपण काम करावं असं तुम्हाला का वाटलं?
मी आधी एक साधी ऑनलाईन बिझनेस करत होती. त्या ऑनलाईन बिझनेस करता करता मी एक्झिबिशन करायला लागले. तर एक्झिबिशनमध्ये मला येणारा प्रत्येक कस्टमर हेच विचारायचा की तुमचं काही शॉप आहे का, कारण का इथून पुढे मला ह्या गोष्टी कशा अवेलेबल होतील. आणि शॉप म्हटलं का त्यांना एक म्हणजे ट्रस्ट वाटतो की बाबा चला हे खात्रीपूर्वक दुकान आहे की ते मला ते मिळेल. मग तिथे मी माझा स्वतःचा शॉप घेण्याचा जेव्हा मी निर्णय घेतला, त्यामध्ये येणाऱ्या अडचणी की मी जेव्हा एकटी शॉप टाकते तर मला किती अडचणी त्यामध्ये येऊ शकतात, की मला तिथला रेंट भरणं जमेल का, तिथलं डिपॉझिट मला घेणं होईल का, बरं एवढं करून माझं शॉप चालेल की नाही ह्याची मला खात्री नाही ना. तसेच मला जे म्हणजे येतात अडचणी, तशा मला असं वाटलं की हे प्रश्न बाकी लोकांनाही विचारत असेल. जसं आपण एक्झिबिशन करतो तिथे प्रत्येक स्टॉल धारकाला हा प्रश्न विचारला जातो ना की तुमचं काही शॉप आहे का. तर मी म्हटलं मी जर एकटी करते तर माझ्याबरोबर अजून चार महिला घेऊन आपण स्टॉल धारक कुठपर्यंत राहणार, कुठेतरी ह्याचं पुढचं पाऊल आपण टाकलं पाहिजे, त्याचं आपल्या स्वतःच्या शॉपमध्ये रूपांतर झालं पाहिजे. तर आपल्याला पुढे एक पाऊल टाकायचं तर आपण का नाही या महिलांना घेऊन पुढे जाऊ दे. म्हणजे एकीचं बळ तिथे म्हणतात ना, जेव्हा आपण एकटं काहीतरी काम करतो ते सक्सेस न होतात, जेव्हा चार महिला येऊन काम करतात तर त्याची प्रगती अधिक वेगाने होते.
असं मला वाटलं. त्याच्यातून ही चारचौघीची संकल्पना झाली. तिथे आम्ही चार मैत्रिणी न करता अनेक महिलांनी येऊन तिथे आम्ही व्यवसाय हे केले. म्हणजे एका छताखाली तुम्हाला अनेक गोष्टी बघायला मिळतात. म्हणजे तिथे अनेक प्रकारचे व्यवसाय, आपल्याकडे साडी आहे, ज्वेलरी आहेत, परत ऑनलाईनचे प्रोडक्ट आहेत, किड्स वेअर आहेत, टप्पर वेअर आहेत, नाईट गाऊन, कुर्तीज आहेत लहान मुलांचे.
कोणकोणते व्यवसाय आहेत ते?
आज आपण 25 ते 30 व्यवसाय आपण चालवतो. आज डोंबिवलीमध्ये ईस्ट आणि वेस्टमध्ये ह्या दोन्ही ठिकाणी आपली चारचौघीची शाखा कार्यरत आहे.
अरे वा, खूपच चांगलं.
हां. <laughs> आपण इथे स्वतःपुरता विचार न करता आपण जेव्हा सगळ्याचा विचार करतो ना, तर आपण म्हणजे लवकर प्रगती करू शकतो.
जेव्हा अशी वेगळी गोष्ट करायला जातो, म्हणजे एक वेगळी संकल्पना घेऊन आपण समाजामध्ये जातो, लोकांसमोर उभे राहतो, तेव्हा पटकन ती ऍक्सेप्ट होत नाही. म्हणजे तिथे आपल्याला काहीतरी अडचणी येतात, ती रुजवावी लागते. तसं चारचौघी जेव्हा तुम्ही घेऊन बाहेर अनेक व्यावसायिकांशी बोलायला लागलात, तेव्हा तिथे तुम्हाला काही अडचणी आल्या का?
अडचणी आल्या म्हणजे मार्केटमध्ये जेव्हा आपल्याला व्यवसाय करायचा आहे तर आपल्याला खूप गोष्टींना सामोरं जावं लागतं. पण जिथे आपण एकटं जातो ना तर आपण तिथे हरतो. पण तेच आपण एकजुटीने राहिलो ना उभं, तर आपल्याला कोणी तिथे म्हणजे त्रास देऊ शकत नाही. कारण का एकदा व्यवसाय करायचं म्हटलं का मार्केटमध्ये आपल्याला अनेक कॉम्पिटिटर भेटणार आहेत. बरोबर. त्या सगळ्यांनाच आपल्याला तोंड द्यायचं असेल ना तर आपल्याला एक ग्रुप आणि एक म्हणजे म्हणतात ना एक कम्युनिटी असणं खूप गरजेचं आहे. त्यांचं पाठबळ असेल ना तर आपण सगळ्या जगाशी लढू शकतो. आता समजा आर्थिकदृष्ट्या तुम्ही म्हणतात की मी स्वतः एकटी शॉप टाकते तर मला त्याचं डिपॉझिट भरणं, रेंट भरणं आणि शॉपमध्ये चालेल ही माझी गॅरंटी आहे. पण जेव्हा तुम्ही चार चौघीमध्ये येताय तेव्हा तुम्हाला अनेक व्यवसाय पर्यायी मिळतात. म्हणजे आता आपण ऑनलाईन करतो, आज तुमचा बिझनेस करता करता तुमच्या चार मैत्रिणी बरोबर आहे, त्यांचे प्रोडक्ट तुम्ही ग्रुपवरती टाकून तुमचे जे आहेत कस्टमर त्यांना वेगळे पर्यायी देतात ना तुम्ही, त्याच्यातून तुम्ही वेगळ्या तऱ्हेचे रिसेलिंग करू शकता, त्यातून तुम्हाला वेगळा इन्कम सोर्स चालू होऊ शकतो.
मग हे सगळं तुम्ही जेव्हा सांगायला सुरुवात केली तर कसं ते बायकांनी पटापट म्हणजे ऍक्सेप्ट केलं? कारण ट्रस्ट फॅक्टर पण इथे खूप महत्वाचा आहे.
ऑनलाईन मध्ये व्यवसाय करणं वेगळं आणि एखाद्या शॉपमध्ये व्यवसाय करणं वेगळं. तुम्ही एखादी गोष्ट ती समोर बघताय तर तिथे तुम्हाला त्या वस्तूची क्वालिटी आणि त्याची किंमत हे सगळं आपण चेक करूनच घेतो ना. आणि ती गोष्ट तुम्ही समोर बघितल्यानंतरच तुम्ही ती परचेस करतात. त्यामुळे जी रिसेलिंग करणारी व्यक्ती आहे आणि तिलाही माहिती आहे की यांचा शॉप आहे म्हटल्यानंतर ती ट्रस्ट त्याच्यावर ठेवतेच ठेवते.
आज चार चौघीमध्ये जर असं म्हटलं की तुमची किती जणांची टीम आहे, म्हणजे कोण कोण आहे तुमच्या टीममध्ये, कशा प्रकारे तुम्ही अनेक व्यावसायिकांपर्यंत पोहोचता आहात?
आज आमच्याकडे नाही म्हणाल तर 20-25 जणांची टीम आहे.
त्याच्यातून आम्ही एकमेकींचे व्यवसाय म्हणजे नुसते सोशल मीडियावर मर्यादित नसून आपण एक म्हणतात ना रेफरन्स वर्क पण करतो.
हं, हं, हं.
पण यंग जनरेशन ऑनलाईन करू शकतो, पण काही एजेड लोकांना ते नाही जमत.
बरोबर.
त्याच्यासाठी आपली टीम आहे ती खूप म्हणजे छानरित्या त्यांना म्हणजे मॅनेज करते.
हं.
आपल्याकडे आज वयस्कर कस्टमर पण येतात.
हां.
आपण नुसतं एखादं तुम्ही शॉपमध्ये जाता, तिथे जेव्हा तुम्ही शॉपिंग करतात, तिथे गेल्यानंतर फक्त आपण पैसे देऊन वस्तू घेऊन रिटर्न जातो.
हं.
हे चारचौघीमध्ये नाही तुम्हाला कधी दिसणार.
बरोबर. अच्छा.
चारचौघीमध्ये जो आपुलकी जिव्हाळा आहे, आज वयस्कर लोक येऊन तिथे गप्पा मारतात, बसतात, त्यांचं मन हलकं करतात आणि त्यांना ज्या गोष्टी लागतात ते चारचौघी त्यांना एक खात्रीशीरदृष्ट्या तिथे देते.
हं. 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 अच्छा.
कारण का ज्येष्ठ नागरिकांना ऑनलाईनचं माहीत नाही आहे, कारण त्यांची पूर्वी पारंपरिक जी पद्धत होती की दुकानामध्ये जाऊनच शॉपिंग करायची, त्यांना जे पाहिजे आपण तिथे अवेलेबल करून देतो.
बरोबर. हं, हं. हं.
ही चारचौघीची खासियत आहे आणि त्यांच्या टीम वर्कची.
हं. बरोबर.
प्रत्येकीला व्यवसाय करायचा असेल तर तिला वेळ देणं पण गरजेचं आहे.
हं. हं, हं, हं.
आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक स्त्रीला तेवढा वेळ असणं, मुलांची शाळा करून येणं किंवा तिला 100% वेळ देणं तिथे जमत नाही.
हं. बरोबर.
पण चारचौघीची जेव्हा टीम आहे ना, आज तू नाही तर मी तुझा व्यवसाय हँडल करू शकते.
हं. अच्छा. ओके.
जेव्हा चारचौघीमध्ये एखादी व्यक्ती येते तर चारचौघीची टीम हा नाही विचार करत की मी हे नाही दाखवणार किंवा मी ते नाही दाखवणार किंवा मी माझं काउंटर सोडून नाही जाणार.
हं, हं. अच्छा.
ती सगळ्या शॉपमध्ये जे कस्टमरला पाहिजे त्या वस्तू ती दाखवते तिथे आणि कस्टमर रिटर्न नाही गेला पाहिजे, कोणाचा ना कोणाचा सेल झाला पाहिजे.
दाखवते. हं, हं, हं.
आणि ते कस्टमरनी आज चारचौघीचं नाव ह्याच्यासाठी फेमस आहे डोंबिवलीमध्ये की आपुलकी आणि जिव्हाळा तिथे मिळतो, नुसता पैशाचे व्यवहार तिथे नाही केले जात.
बरोबर. बरं. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे एक सगळ्या जणी एकमेकींच्या पाठीशी उभ्या आहेत.
हं.
पण जे एक लीगल गोष्टी असतात किंवा व्यवसाय उभा करण्यासाठी काही डॉक्युमेंटेशन असतं, काही ट्रेनिंग्ज असतात, मार्केटिंग किंवा प्रॉडक्ट नॉलेज वगैरे, ह्या सगळ्या बाबतीत पण तुम्ही मदत करता का त्यांना?
हं. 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 हो, हो. आम्ही प्रॉडक्ट नॉलेजबद्दल म्हणजे जेव्हा तुम्ही, मी मगाशी म्हटलं तसं चारचौघीमध्ये येणारं कस्टमर की तुम्ही नाही आहे तर तुमचा व्यवसाय मी करू शकते, तर आम्ही एकमेकींमध्ये त्या चर्चा होतात.
हं. हं.
आम्ही एकमेकींचे व्हिडिओ म्हणजे तिथे करतो, व्हिडिओ शूट करतो.
हं, हं. हं.
साड्यांचे प्रकार, ज्वेलरीचे प्रकार ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण का बाकीच्यांना त्या व्यवसायाबद्दल माहिती नसेल तर ती व्यक्ती सेल नाही करू शकत.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यासाठी ज्या महिला आपल्याकडे येतात व्यवसाय चालू करणार, त्यांना आपण महिला सक्षमीकरणाचे कोर्स पण करायला देतो.
हां, हां. अच्छा. ओके.
म्हणजे त्यांना लागणाऱ्या काही गोष्टी असेल, डिजिटल मार्केटिंग म्हणा किंवा सोशल मीडियाचं नॉलेज, यूट्यूबचं नॉलेज हे आपण त्यांना देतो.
हां. हां. हां.
की त्यांना काही माहीत नसेल की बाबा कसं पोस्टिंग टाकायचं, कसं इन्स्टा हँडल करायचं, या सगळ्या गोष्टी त्यांना तिथे शिकवल्या जातात, ज्या पुढे जाऊन त्यांना शॉपसाठी त्या उपयोगी पडणार आहेत.
ओके.
तसंच त्यांना आर्थिक गोष्टी जर आपण त्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी त्यांना लोन फॅसिलिटी पण देतो करून.
अच्छा.
त्यासाठी आपल्याकडे महिला सक्षमीकरणाची एक वेगळी टीम आहे, त्यासाठी आपण त्यांना मदत केली जाते.
हां.
काही महिला तर अशाही येतात की त्यांना व्यवसाय काय करायचा हे माहीत नसतं.
पण आपण व्यवसाय निवडताना आधी हे ठरवलं पाहिजे की आपल्याला कोणती गोष्ट आवडते.
हं.
ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आवड असेल तीच गोष्ट आपण व्यवसायासाठी निवडावी.
हं.
आपण जॉब करतो ना, फक्त 9 to 5 करतो, बरोबर, पण व्यवसाय आपण हा 24 तास करत असतो.
हं. बरोबर.
जर तुम्हाला त्या गोष्टीमध्ये आवड नसेल तर तुम्ही त्या व्यवसायाला 100% नाही देऊ शकत.
हं. बरोबर, बरोबर.
कारण का त्याच्यावरती आता समजा एखाद्या फूडवाली आहे, फूड बिझनेस करतात, तर तुम्हाला त्याची आधी आवड असली पाहिजे की तुम्ही त्या गोष्टीमध्ये क्रिएट काय चेंजेस केले तर काय ह्याची चव बदलेल.
हं. हं. बरोबर.
किंवा तुम्ही एखाद्या साडीचा व्यवसाय करतात तर साडीची नेसणं हे आधी तुम्हाला आवड असली पाहिजे.
बरोबर. बरोबर. <chuckles> बरोबर.
नाही तर मी साडीचा बिझनेस करते आणि मी साडीच घालत नाही तर त्याचं प्रेझेंटेशन ती नाही देऊ शकत.
बरोबर. म्हणजे आपण जो काही व्यवसाय करतोय त्याचं इतकं डीप नॉलेज आणि मुळात आवड असणं फार गरजेचं आहे.
अशा गोष्टी हां, नॉलेज दिलं पाहिजे. हां, कारण की त्या प्रकारे आपण मार्केटिंग करतो, तसं आपण प्रेझेंट करणार तरच तुमचा व्यवसाय पुढे न्यायला हे करू शकतो.
हं. हं. बरोबर. तुम्ही म्हणालात की डोंबिवलीमध्ये ईस्ट आणि वेस्ट दोन्ही बाजूला आपले चारचौघीचे शॉप आहेत. मग आता ह्याच्या जर पुढील टप्पा काही आपल्याला गाठायचा असेल तर त्या संदर्भात काही विचार केलाय का? म्हणजे तुमचं पुढचं टार्गेट काय आहे?
पुढचं टार्गेट हेच आहे की आपले हे शॉप फक्त आपल्या डोंबिवलीपुरता मर्यादित नसून आपल्याला ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपल्याला त्याच्या शाखा हे करायच्यात.
हं.
त्यासाठीच आपण आपले हे प्रयत्न चालू आहेत की ज्या आपल्याकडे व्यावसायिका येत आहेत त्याच्यातून त्यांना आपण उद्योजिका घडवून अजून त्यांच्या रेफरन्सनी कशा आपल्याकडे व्यावसायिक अजून म्हणजे चार चौघीला जॉईन होतील आणि त्या व्यवसाय म्हणजे विभागामध्ये त्यांना आपण जेवढं इथे ट्रेनिंग करून त्यांना बाहेर जाऊन त्यांचे ते शॉप जेव्हा ओपन करतील अशीच आपली शाखा पुढे पुढे हळूहळू वाढत जाणार आहे.
हं. हं, हं. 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 हं, हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
त्यासाठी आम्हाला थोडे जागेचे पर्याय म्हणजे आपण म्हणतो शोधतोय त्यासाठी की कमी बजेटमध्ये कोणी आपल्याला म्हणजे मिळाल्या जागा तर आपण तेवढ्या लवकर प्रगती करू शकू.
शोधत आहोत. ओके. हं. बरोबर. वैशालीताई, आत्ता तुम्ही जी काही माहिती सांगितली आणि इतक्या वेगळ्या संकल्पनेवर तुम्ही सातत्याने आता काम करत आहात गेली 2 ते 4 वर्ष, तर हे सगळं काम करत असताना तुम्हाला काही सक्सेस स्टोरीज देखील निर्माण झाल्या असेल तुमच्याबरोबर, बरोबर ना?
हं. हं.
तर त्यातली एखादी सक्सेस स्टोरी आमच्याबरोबर शेअर करा ना.
ग्राहकांच्या दृष्टीने जर म्हणाल ना तर चारचौघी हे नाव डोंबिवलीमध्ये तर खूप गाजलेलं आहे.
हं.
म्हणजे त्यांच्या आवडीचं ठिकाण म्हटलं तर चारचौघी. आणि व्यावसायिकांच्या दृष्टीने बघाल ना तर आतापर्यंत ही तिसरी बॅच आमच्या इथून जाते. त्यांनी ऑलमोस्ट स्वतःचे शॉप घेतलेले आहेत, त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत.
अच्छा.
म्हणजे जी शॉपची भीती असते पहिल्यांदा ती चार चौघीमध्ये येऊन ती नष्ट होते, कारण का तेवढी स्त्री ही परिपूर्ण होते आणि आज ती स्वतःचा शॉप घेऊ शकते, हीच आमच्या कामाची पोचपावती आहे.
हं, हं. <chuckles> बरोबर. आतापर्यंत साधारण तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे 20-25 जणी तरी तुमच्याकडनं प्रेरणा घेऊन आणि महत्त्वाचं म्हणजे व्यवसायाचा एक ट्रेनिंग घेऊन बाहेर पडलेले आहेत.
हं.
या सगळ्याच्याही पुढे जात असताना आता पुढचा टप्पा किंवा तुमचं टार्गेट काय आहे हे जर विचारलं तर त्याबद्दल काय सांगाल?
हं. हं.
टार्गेट म्हणाल तर मला फक्त आता हे डोंबिवलीत पुरता मर्यादित नाही ठेवायचं आहे, तर मला त्याच्या शाखा अजूनही पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओपन करायच्यात. तसेच माझे दोन टार्गेट म्हणजे ग्राहक आणि व्यावसायिक. ग्राहकांकडून तर मला म्हणजे आपल्या चारचौघी शॉपला ही खूप म्हणजे पसंती तर आहेच, फक्त अजून काय मी ग्राहकांना देऊ शकते अजून वेगळ्या तऱ्हेने, म्हणजे अजून मी काय व्यवसायामध्ये चेंजेस करू, कारण का एकच गोष्ट दिली तर कस्टमर तेवढे येत नाही.
हं. बरोबर.
कस्टमर लोकांना, ग्राहकांना नेहमी वेगवेगळ्या गोष्टी पाहिजे असतात, त्याच त्याच गोष्टी ते नाही घेत.
हं.
जेवढ्या वेगवेगळ्या मी म्हणजे व्यवसाय मी तिथे आणेल, जेवढ्या वेगवेगळ्या गोष्टी मी त्यांना देईल, त्याच्यातून माझं मार्केटिंग हे जास्त होणार आहे, माझ्याकडे ग्राहक जास्त येणार आहेत, त्यांच्या आवडीनुसार मी काही चेंजेस करण्याचं माझे प्रयत्न आहेत.
हं. हां. बरोबर.
आणि व्यावसायिकदृष्ट्या म्हणाल तर मी तर म्हणते खरंच मी या महिलांना एवढी छान संधी देते तर त्या सुवर्ण संधीचा त्यांनी लाभ घ्यावा.
हं, हं.
कारण का प्रॉब्लेम्स, अडथळे हे तर प्रत्येक महिलांच्या आयुष्यामध्ये ते येतच असतात, ते प्रॉब्लेम्स काय कमी नाही होणार आहेत, पण त्यांनी एक वेळ काढून ह्या संधीचा लाभ घेतला पाहिजे की बाबा मला करायचं आहे, ही जिद्द जर मनात असेल ना तर त्या स्त्री शक्तीला आपण पुढे मदतीचा आधार देऊ.
हं. हं. हं, हं. बरोबर.
फक्त तुम्ही या, त्याला असं म्हणतात ना की मला आता हे नाही आहे, मला करायचं आहे पण आता जमत नाही आहे, कारणांना मागे टाका आणि आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे, पुढच्या वाटचाल ही पाहिजे, त्या प्रगतीसाठी तुम्ही धडपड करा.
बरं. हं. हं. बरोबर. हं. हं, हं.
आज पूर्वीसारखं आपलं वातावरण नाही राहिलं आहे की पूर्वी बायकांना फक्त घरामध्ये असायचं, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जायचं.
हं, हं, हं. बरोबर. हं.
आज ती परिस्थिती नाही आहे. स्त्री पाहिजे ते करू शकते, फक्त तिच्या आतमध्ये एक इच्छा पाहिजे असं मला वाटतं.
हं. हं. बरोबर.
आणि नुसतं व्यावसायिका न राहता तिने उद्योजक कसा बनता येईल हा तिने विचार केला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
कारण का जेव्हा ती उद्योजक घडेल तेव्हाच ती अजून 4 उद्योजिका निर्माण करू शकते.
बरोबर.
आज कोणतीही गोष्ट ही सुवर्ण संधी जर तुम्हाला नाही करता येत तर त्याचा अजून 4 महिलांना तुम्ही सांगा की तुमच्यामुळे अजून 4 महिला उद्योजिका म्हणून निर्माण होऊ शकतील.
हं, हं. बरोबर.
ह्याच्यातूनच आपण पुढे जाऊ शकतो.
आपल्या डोंबिवलीसारख्या शहरामध्ये इतक्या वेगळ्या आणि नवीन अशा संकल्पनेवर चारचौघी उभं आहे याचं मी स्वतः एक डोंबिवलीकर म्हणून खरंच खूप अभिमान बाळगते. आणि माझ्या मनस्वितेच्या सगळ्या प्रेक्षकांना मी हेच सांगते की तुमच्यामध्ये जर एखादी व्यावसायिका ते उद्योजिका असा प्रवास करण्याची एखादी इच्छा दडपलेली असेल तर तिला बाहेर काढा, कारण तुम्हाला मदतीसाठी आहेत वैशाली जाधव. त्यांची चारचौघी ही संकल्पना आहे ती तुम्हाला नक्कीच तुमचं स्वतःचं असं काहीतरी उभं करायला मदत करेल असं मला ठाम विश्वास वाटतो. तर त्यांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी त्यांचा नंबर स्क्रीनवर तुम्हाला दिसतच असेल, शिवाय आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ. लवकरात लवकर त्यांना संपर्क करा. त्यांची एक खूप चांगली अशी ऑफर आहे जी 20 फेब्रुवारीपर्यंत चालू आहे, पण त्यानंतर जे कोणी हा व्हिडिओ बघतील त्यानंतर देखील त्यांचं व्यवसायाबद्दलचं हे मार्गदर्शन आणि चारचौघीमध्ये तुमचं स्वागत सुरूच असणार आहे. तेव्हा नक्की संपर्क करा. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला तेही आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगू शकता.
वैशालीताईंना जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तेही तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहू शकता. वैशालीताई, तुम्ही इथे आलात आणि इतक्या वेगळ्या संकल्पनेवरची ही वेगळी माहिती दिलीत. चारचौघी नावातच आपलेपणा आणि जिव्हाळा आहे जसं तुम्ही म्हणालात, आणि मला खात्री आहे की तुम्हाला नक्कीच अनेक जणी येऊन भेटतील आणि ही चार चौघीची जी आता सफर सुरू झालेली आहे ती महाराष्ट्र काय त्याच्या बाहेरही पोहोचेल. त्याबद्दल तुम्हाला खरंच मनापासून खूप खूप शुभेच्छा.
मनस्विता टीमनी आम्हाला हा जो प्लॅटफॉर्म दिला, म्हणजे म्हणतात ना की चार चौघीचं आम्ही आज हे रोपटं लावलं आहे, त्याचा उद्या वटवृक्ष होऊ दे, त्यासाठीच आम्ही म्हणजे स्वामींकडे मी प्रार्थना करते की सगळ्यांचे व्यवसाय असे भरभराटीचे होऊ दे, सगळे लोक टॉपला जाऊ दे, आमच्याबरोबर तुमचंही खूप छान होऊ दे. जेव्हा आपण ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो तर नक्की परमेश्वर ह्याला साथ देतो. ही माझी म्हणतात ना एक आतून असं एक मन असं सांगत असतं प्रत्येकाचं की आपण सगळ्यांनी असं कुठे ना कुठेतरी पुढे जावं, प्रगतीच्या मार्गावर चालावं, एवढीच एक इच्छा आहे.
येस, बरोबर. नक्कीच ती पूर्ण होईल, मला याची खात्री आहे. खूप छान वाटलं तुम्ही इथे आला.